नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या हळदी विशेष Vlogमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्या कोकणी पद्धतीत पनवेलच्या घरी आम्ही हळद कशी साजरी केली या बाबतीत हा व्हिडिओ. चला तर मग सुरुवात करूया. तर हळद लागणारी आमच्याकडे पुण्यवचनाचा कार्यक्रम असतो. त्यासाठी हे माझी बहीण अशी हिरवी साडी घालून मस्त तयार झाली होती. एक धेडी असते आणि आई पप्पा. तर इथे लग्नाचा मंडप आम्ही चाळीसमोरच तयार करून घेतला होता. तर पुण्यवचन पूजा विधीमध्ये बघा काय काय सामान लागतं ते सगळं इथे दाखवलेलं आहे. पुढेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. बहीण खूप सुंदर तयार झाली होती. इथे मुहूर्तमेढ आणि लामण दिवा लावायचा असतो, जसं आपण गावी अंगणात लावतो, पण आम्ही ते इथे हॉलमध्ये सॉरी गॅलरीमध्येच तयार केलं होतं. ही सगळी आमच्या पप्पांची आयडिया. त्यानंतर हळद घरात करायची की मंडपात करायची ह्याबद्दल एकमत होत नव्हतं, त्यामुळे घरीच नंतर करायची ठरली. त्यामुळे आम्ही अगदी घाईघाईत असं साधंसं असं डेकोरेशन केलं. दुपारी गावावरून आणि इतर ठिकाणाहून काही आमचे नातेवाईक आले, घरची मंडळी आली. खूप छान वाटत होतं तेव्हा, कारण की आमची सगळी लग्न ही गावी झालेली आहेत. आम्ही इथून नेहमी जात होतो आणि हे पहिलं लग्न असं होतं जे आम्ही इथे मुंबईत केलं होतं. त्याच्यामुळे एक वेगळाच आनंद होता जेव्हा गावावरून ही सगळी मंडळी आली. हळदीच्या दुपारी बहिणीचा चुडा भरण्याचा कार्यक्रम झाला. 3 वाजता पार्लरवाली ताई आली, तिने छान असा मेकअप केला तिचा आणि मग संध्याकाळी ही अशी पूजेची तयारी सुरू झाली. घरातील जी ज्येष्ठ मंडळी आहे ज्यांना या सगळ्याची माहिती होती तर त्यांनी या सगळ्यांची तयारी केली. तर तुम्ही बघू शकता इथे काय काय करत आहेत ते. ॲक्च्युली मलाही या सगळ्या गोष्टींबद्दल इतकी माहिती नाही आहे, पुण्यवचनसाठी काय काय लागतं किंवा काय. तर तुम्ही बघू शकता इथे भटजीसुद्धा आले होते, कलश वगैरे मांडले होते. जशी आपण नॉर्मल पूजा वगैरे करतो अगदी तशीच काहीशी पूजा इथे करत होते. कोकणात आमच्याकडे हे सगळं अंगणात तुळशीसमोर बसून केलं जातं. खूप छान वाटतं. पण इथे अंगण नसल्याकारणाने आम्ही हे आमच्या रूममध्येच केलं. जे भटजी होते ते सुद्धा कोकणातले होते, त्यामुळे कोकणामध्ये जशा विधी केल्या जातात अगदी तशाच विधी इथे करण्यात आल्या होत्या. त्यामुळे खूप छान वाटत होतं. तर आता तुम्ही ऐकलं, मी, माझे काका आणि आत्या आम्ही हळदीचं गीत गात होतो. म्हणजे घाणा भरताना, आंबा शिंपताना जे गीत गायलं जातं ते आमच्याकडे पुस्तक होतं आमच्या देवाचं, पद्मनाभ स्वामींचं, तर त्यामध्ये बघून आम्ही हे गीत गात होतो. तर इथे आता आमची काकी म्हणजे आमची माई तिला पहिली हळद चढवते. तर हळद चढवताना आंब्याच्या पानाचा उपयोग केला जातो आणि ती व्हिडिओमध्ये दाखवलं बघा त्याप्रमाणे हळद चढवली जाते. आणि त्याच्यानंतर ज्याला हाताने वगैरे लावायचे असते ते हातानेसुद्धा लावू शकतात. तर अशा प्रकारे आमच्याकडे ही अशी साध्या पद्धतीत हळद केली जाते.
हे सगळे विधी करेपर्यंत इतका वेळ जातो की डान्स वगैरे म्हणजे करण्यासाठी आम्हाला वेळच मिळत नाही. गावी आतापर्यंत जितकी लग्न झाली माझ्या भावांची, बहिणींची, आम्ही कधीच डान्स वगैरे गावी केलेला नाही आहे. कधी वरातीत वगैरे केला असेल तर, पण हळदीला वगैरे इथे जसा डान्स केला जातो मुंबई ठिकाणी तसा डान्स वगैरे केला नाही. त्याच्यामुळे ही माझी सगळ्यात लहान बहीण आणि तिची हळद, त्याच्यामुळे सगळ्यांनी एवढं एन्जॉय केलं आहे, डान्स वगैरे केला आहे, खूप मजा आली. तर या आता इथे देवघरामध्ये ही समई ठेवायची असते, पण गावी देवघर असतं, इथे नाही आहे. त्याच्यामुळे मंदिरासमोर आम्ही ही समई ठेवली आणि सगळ्यांनी एकत्रित नमस्कार केला. आणि ही जी धेडी आहे ना ती लहान मुलगी असली पाहिजे, म्हणजे माझ्या ही बहिणीची मुलगी आहे. आता इथे मावशीला नाव घ्यायला सांगितलं, पण तिने काही शेवटपर्यंत नाव घेतलं नाही. त्याच्यानंतर आपण जे ह्याचे जात्यावर जे दळण दळलेलं तर त्या पिठापासून दिवे तयार केले आणि ते दिवे असं रसोईघर म्हणजे रसोई म्हणतात इथे, तर ते चुलीजवळ ठेवायचे असतात जिथे जेवण वगैरे बनवतात. तर गावी चूल असते, इथे चूल नाही आहे, त्याच्यामुळे हे आम्ही किचन ओट्यावर ठेवलं. त्याच्यानंतर पाच बायका ज्या असतात त्या येऊन इथे ते दिवे ठेवणार आहेत, इथे बघू शकता तुम्ही. हा कार्यक्रम सुरू होता एकीकडे, तोपर्यंत आम्ही हॉलमध्ये जी आम्ही पूजा मांडली होती ती आम्ही उचलली, कारण की ह्याच्या पुढे जो कार्यक्रम होता तो ओटी भरण्याचा होता आणि तो कार्यक्रम खूप मोठा असतो, कारण जितक्यासुद्धा बायका येतात हळदीसाठी त्या यजमानीन म्हणजे माझी जी आई आहे, नवरीची आई असते, तिची ओटी भरतात. तर त्याच्यासाठी ती सगळी जागा आम्हाला रिकामी हवी होती, म्हणून आम्ही पटापट ते सगळं आवरलं आणि पुढे ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला. आता ओटी कोणी ओटी भरतं, त्याच्यानंतर जोड्याने छास लावतात. छास लावतात म्हणजे काय, तर हळद कुंकू अक्षता यजमान यजमानी नवरी आणि जी धेडी असते त्यांना लावली जाते. तर हा कार्यक्रम खरंच खूप मोठा असतो, पायाला अगदी मुंग्या येतात, पण तरी हे आपले रिच्युअल्स आहेत आणि ते आपल्याला फॉलो केलेच पाहिजे. तर पुढे नंतर हळदीसाठी आम्ही फायनली खाली आलो, कारण घरामध्ये खूप गरम होत होतं. त्याच्यामुळे मेन हळद लावणं, डान्स करणं, जेवण हे सगळं पुढे मंडपात झालं. हळदीसाठी खाली आल्या आल्या पिऊला खूप रडायला येत होता. म्हणजे आधी ती खूप शांत होती, याआधी चुडा भरताना एकदा रडली होती, पण हळदीला मात्र खरंच खूप रडली. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांनासुद्धा खूप रडू येत होतं. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता, कारण आमच्या घरातलं हे शेवटचं लग्न आणि आमच्या सगळ्यांची लाडकी बहीण ती, त्याच्यामुळे खरंच खूप म्हणजे असं भरून आलं होतं एकदम. तरी ते फोटो सेशन तिचं सुरू आहे आणि फोटोग्राफर आमचा दादाच होता, त्याच्यामुळे काय हवे तसे मनसोक्त फोटो आम्ही काढले.
नवरीला पहिली हळद लावण्याचा मान अर्थात आईचा असतो, त्यामुळे इथे आई हळद लावत आहे पिऊला आणि पिऊलाही रडू येते आणि आईही रडत आहे. आईचं झाल्यानंतर पप्पांनी तिला हळद लावली. त्याच्यानंतर असे हळूहळू एक एक सगळीजणं हळद लावायला तिला यायला लागले. जवळजवळ मला वाटतं 10:30 वाजले हा सगळा प्रोग्राम होईपर्यंत. त्याच्यामुळे एकीकडे बाजूला DJ सुरू होता, एकीकडे जेवण सुरू होतं, कारण 9 वाजता आम्ही जवळजवळ खाली आलो होतो आणि त्याच्यामुळे सगळ्यांना भूक लागली होती. त्याच्यामुळे एकीकडे DJ सुरू होता, एकीकडे डान्स सुरू होता, एकीकडे जेवण करत होते लोकं, एकीकडे इथे फोटो सेशन सुरू होतं. त्याच्यामुळे खूप छान असं वाटलं. चाळीतले मंडळी पण बरीच लोकं आली होती. इथे आमचा फोटोग्राफरसुद्धा म्हणजे आमचा दादा आहे तो रडत होता. सगळ्यांनाच खूप रडू आलं. लग्नाच्या आठवणी जपून ठेवण्यासाठी आपण व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी करतो, पण व्हिडिओग्राफी करण्यासाठी खूप पैसे सांगतात आजकाल. म्हटलं चला आपल्याला नॉलेज आहे तर आपणच व्हिडिओ शूट करूया. त्याच्यामुळे जी भावांची मुलं होती किंवा मुलगी होती म्हणजे माझी भाची वगैरे, त्यांनी हे सगळे व्हिडिओ शूट केले. काही व्हिडिओ माझ्या मिस्टरांनी शूट केलेले आहेत, तर ते एडिट करण्याचं काम मात्र मी केलं. तर तुम्हाला ही एडिटिंग कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. ह्याचा दुसरा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी पाठी बॅकग्राऊंडला सॉन्ग वगैरे ॲड केलेले आहे, त्याच्यामुळे कशी ही एक आठवण आता कायमस्वरूपी राहील. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू माझा हाच होता की आपल्या जे कोकणातली पद्धत आहे ती इतरांपर्यंत पोचावी आणि माझ्या बहिणीच्या लग्नाच्या ज्या आठवणी आहेत त्या मला जपून ठेवता याव्यात, म्हणून फक्त हा व्हिडिओ बनवला. तर ते इकडे बघा सगळेजण मस्त डान्स करत आहेत. तर पुढचा व्हिडिओ तो थोडासा डान्सचा आहे, तो तुम्ही बघा, तुम्हाला छान वाटेल. आणि शेवटी निमासून कसं काढलं जातं काय ते तुम्हाला फोटो बघायला मिळते. त्याच्यामुळे आता मी माझं बोलणं इथेच थांबवते. तुम्हाला जर बोर झालं असेल तर I am sorry, आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जर माझ्या काही चुका होत असतील तर त्यासुद्धा तुम्ही सांगत जा, म्हणजे मग मला अजून नवीन नवीन गोष्टी व्यवस्थित करता येतील. ठीक आहे, thank you so much.